नमस्कार मंडळी, आज तुमका मी पाण्यातले शिंपले म्हणजे म्हारय मोठे असतात ते मी पाण्यात कशा प्रकारे काढले जातात ते मी दाखवतोय आज. बऱ्याच जणांका माहिती असतले म्हारय म्हणजे काय ता. तर हे बघा, आता हे उबाळे येतात ना थंय म्हारय हा. ही पण बऱ्याच जणांका माहिती असतली. हे पाण्यातले आणि सुक्यावरचे काढतात ते वेगळ्या प्रकारे, म्हणजे ते कोयतेन असे ह्या करतात. हे पण कोयतेनच काढतात. हे सोपे जरा पाण्यात ओळखणार आहे, म्हणजे खंय नेमकी आहे ती माहिती पडता. हे बघा, आता ही भेटली. अशा प्रकारे मी हे 2 तास लागले काढू, शोधूचो लागता तो जरो. असे माका बरेच भेटले, 25 एक तरी भेटले. ह्या कसा बिनखर्ची काम हा, फक्त मेहनत हा. म्हणजे गावाक कोण उपाशी राहू शकत नाही. ह्या नदीच्या जीवावर किंवा अजून काय करून पोट भरू शकता, बिझनेस करून धंदो वगैरे, त्याच्यावरच लोक काय काय जण पोट चालवतात, आपला पर्याय नसता. आणि ह्यो एक असो प्रकार हा, म्हणजे ही जी म्हारय हा ही तुम्ही 4 दिवस अशीच ठेवलास तरी त्याका काय होणार नाही. आणि जर ती पाण्यात परत आपल्या ठिकाणी थंय साठवून ठेवलास चिखलात रुपून, तर ती तुमका होई तेव्हा, म्हणजे आज बाबा काय मासे किंवा काय भेटला नाही तर हे काढून तुम्ही खाऊ शकता, कधी नॉनव्हेज नसत तेव्हा. हे बघा, हे आधी काढून ठेवलं आहे.
आणि याचा एक असा ह्या हा की हे एका जाग्यार ठेवलास की ते थंयच रवतात, जास्त काही जायत नाही. त्याच्यामुळे खंय पुरून ठेवलास जमिनीत, चिखलात त्या, की ते थंयच रवतात. म्हणजे तुमका कधी गरज वाटली तर ते काढून जेवढे होय तेवढे न्यायचे आणि खायचे. मोठा मास्टो असता ह्याच्यात. हे आता मी शोधून शोधून काढले एकाच जाग्यावर, म्हणजे असे मीटर मीटरच्या फरकावर असे काढले. हे बघा, हे एवढे भेटले माका आज.